सुभाषनगर परिसरात युपेश चंद्राकार वय 42 आणि त्याची पत्नी देविका वय 40, मुलगी मेथा असा परिवार राहत होता. युपेश हा उच्च शिक्षित तरुण होता. त्याने MBA केले होते आणि एका कंपनीत तो मॅनेजर म्हणून काम करत होता. त्याच्याकडे 40 एकर शेतजमीन होती. त्याला एक भाऊ असून तो बिरकोनी शहरात त्याच्या कुटुंबासह राहतो. एकूणच हा परिवार सधन होता. युपेश हा नोकरी करत होता, मुलगी शाळेत शिकत होती, तर देविका ही घर सांभाळत होती. सारे काही सुरळीत चालले होते. सुखाचा संसार सुरू असताना मुकुंद त्रिपाठीची एंट्री झाली. मुकुंद त्रिपाठी वय 45 हा सुभाषनगर येथे राहण्यास आला होता. चंद्राकार परिवाराच्या घरापासून थोड्याच अंतरावर असणाऱ्या खोल्यांमध्ये मुकुंद राहू लागला. मुकुंद हा विवाहित होता. त्याला बायको मुले आहेत, पण ते सगळे गावी असतात. कामाच्या निमित्ताने मुकुंद हा एकटाच खोली घेऊन राहू लागला होता. मुकुंद एकटा होता, त्यामुळे काही दिवसातच त्याने आजूबाजूच्या लोकांशी ओळख वाढवली. तो घरी असेल तेव्हा शेजारी पाजाऱ्यांशी बोलत होता. चंद्राकार परिवाराशीही त्याची ओळख झाली. देविका ही 40ची असली तरी बांधेसूंद होती. तिचे रूप चार चौघीत उठून दिसणारे होते. टापटीप राहणीमान असल्याने ती आकर्षक दिसत होती. वयाच्या 40तही जबाबदाऱ्या कमी झाल्या होत्या. पती चांगला असल्याने तिला कशाचीच कमी नव्हती. मुलगी शाळेत गेली की देविका दिवसभर रिकामीच होती. या रिकाम्या वेळात हळूहळू मुकुंद सोबतीला येऊ लागला. तिच्या भरलेल्या देहावर त्याचे मन जडले होते. तिला भोगण्याची स्वप्ने त्याला पडू लागली होती. नेहमी तिच्या जवळपास तो घुटमळत होता. तो आला की ती त्याला चहा पाणी करू लागली. नवरा नसतानाही ती घरात बोलवते, बोलत बसते, चहापाणी विचारते. हे पाहून त्याचे धाडस वाढले. संधी मिळेल तेव्हा तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. दोघांकडे एकमेकांचे मोबाईल क्रमांक होते, त्यामुळे नेहमी ते एकमेकांच्या संपर्कात राहू लागले. रात्री अपरात्रीही मेसेज पाठवणे सुरू झाले. तेव्हा मात्र तो तिच्या मनातील खेळ ओळखून चुकला. त्याने हळूहळू तिच्याशी कामुक बोलायला सुरुवात केली. तीही त्याला तसाच प्रतिसाद देऊ लागली. त्याचे कारणही तसेच होते. तिच्या मनात मुकुंद भरला होता. त्याचा रुबाबदारपणा तिलाही भुरळ घालत होता. दोघांच्याही मनात वासनेची आग भडकली होती. एक दिवस तो म्हणाला, वहिनी, मी आता परत येणार नाही तुमच्या घरी. ती आश्चर्याने बघत म्हणाली, का हो, काय झाले? कोण काही म्हणाले का? कोण काही म्हणाले नाही, पण तुमचा माझ्यावर विश्वास नाही, मग मी कशाला येऊ? पण मी तुम्हाला कधी काही म्हणाले का? आणि विश्वास नसता तर मी तुमच्याशी बोलले असते का? मी आलो तर तुम्ही बोलता, नाही आलो तर नाही. आला नाही तर मग कसं बोलणार मी? मी तुम्हाला भेटायला येतो, मग तुम्ही मला भेटायला काय येत नाही? शेजारीच तर असता, पण भेटायला कशी येणार? तेच म्हणतोय मी, शेजारी असूनही कधी तुम्ही माझ्या रूममध्ये आला नाही. तेव्हा ती म्हणाली, बरं मी येते, कधी येणार? तुम्ही सांगा कधी येऊ? मला तर वाटतं तुम्ही आत्ताच या. त्याने खडा टाकला. तिनेही होकार दिला. पण तुम्ही पुढे चला, मी थोड्या वेळाने येते, असे तिने सांगितले.
तसा तो निघून गेला. तिने आजूबाजूच्या परिसराचा अंदाज घेतला. परिसरात बऱ्यापैकी शांतता होती. कुणीही दिसत नव्हते. ही संधी साधून ती पटकन त्याच्या खोलीजवळ गेली आणि क्षणार्धात आत शिरली. तिच्या काळजाची धडधड वाढली होती. वहिनी, इतक्या काय घाबरता? त्याने जवळ घेत विचारले. कुणी बघितले तर म्हणून भीती वाटते. तिने अंग चोरून घेतले होते. मी उगीचच आले असे वाटते, कुणी बघितले तर? ती घाबरून बोलत होती. त्याने तिच्या पाठीवर हात ठेवला. इतके काय घाबरता वहिनी, आत्ता आलाच आत तर बसा. बोलत बसत त्याने तिला बेडवर बसवले. परपुरुषाच्या खोलीत ती एकटी पहिल्यांदाच आल्याने तिच्या मनात भीती होती. पण तरीही ती आली यामागचे कारण होते तिच्या मनातील वासना. तिच्या अंगात नाजूक थरथर जाणवत होती. तो तिच्या आणखी जवळ सरकला. तिने आता आणखी अंग चोरून घेतले. तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. त्याने तिला पटकन मिठीत घेतले. तेव्हा ती पुटपुटली, हे काय करताय? मी घरी आलो की तुम्ही किती सेवा करता, मग आता मी तुमची सेवा करायला नको का? असे म्हणत त्याने तिच्यासोबत कामक्रीडा सुरू केली. कामक्रीडा संपल्यावर दोघे एकमेकांपासून वेगळे झाले, पण दोघांमधील प्रेम मात्र वाढले होते. दोघांनाही एकमेकांच्या शरीराची चटक लागली होती. आता कोणाचेही बंधन उरले नव्हते. तो तिच्या घरी आणि ती तिच्या खोलीत जाऊन मनसोक्त शरीर सुखाचा आनंद घेत होते. त्यांच्यातील ही सलगी लोकांच्या नजरेत आली तेव्हा कुजबूज सुरू झाली. तिचा पती कामाच्या व्यापात होता. कामाच्या तणावामुळे त्याला दारूचे व्यसन जडले होते. दारूमुळे तो चांगलाच थकला होता. त्याच्यातील ताकद संपली होती. त्याचे संसाराकडे, बायकोकडे लक्षच नव्हते. पण बायकोचे प्रकरण कानावर गेले तेव्हा मात्र तो चिडला. त्याने बायकोला फैलावर घेतले, पण तिने मात्र कानावर हात ठेवला. मी काहीच केले नाही असे सांगत तिने विषय संपवला. उलट माझ्यावर विनाकारण संशय घेण्यापेक्षा दारू न पिता घरी येत जा असा सल्लाही दिला. त्याला तिच्यासमोर काही बोलता आले नाही, पण मनातील शंका काही गेली नव्हती. अनैतिक संबंध फार काळ लपून राहत नाही हे सत्य आहे. हे प्रकरणही लवकरच उघडकीस आले. युपेश थोडा लवकर घरी आला, पण घरात बायको नाही. दार तर उघडेच होते. मुलगी शाळेला गेली होती. मग बायको गेले कुठे असेल असा विचार करत तो दारातच थांबला. काही वेळातच मुकुंदचा दरवाजा उघडला. त्याची नजर त्या दरवाजावर गेली. त्या खोलीतून त्याची बायको देविका बाहेर पडली. दरवाजा बंद करून ती आणि मुकुंद काय करत होते हे दुसऱ्या कोणी सांगण्याची गरज नव्हती. बायकोचे हे रूप पाहून तो पिसळला, तर दारातच नवऱ्याला बघून तिची पाच्यावर धारम बसली. तिला काहीच खुलासा करता येईना. युपेशने तिला घरात घेऊन दरवाजा बंद केला आणि चांगला चोप दिला. ती रंगेहात सापडल्यामुळे तिचे काही चालले नाही. बायकोच्या व्यभिचारामुळे युपेश मात्र कोलमडून गेला.
आधीच दारूचे व्यसन होते, ते आता जास्तच वाढले. दारू पिऊन आला की पत्नीला मारहाण करू लागला. हे आता रोजचेच होऊन बसले होते. हे भांडण सोडवण्यासाठी तिची आई आली तेव्हा युपेशने सासूला ही सगळी हकीकत सांगितली. तिलाही ते सर्व चुपचाप ऐकून घेण्याशिवाय पर्याय नव्हता. युपेशच्या त्रासातून सुटका करून घेऊन मुकुंदबरोबर सुखात राहिले पाहिजे असे देविकाला वाटत होते. यासाठी एकच पर्याय होता, तो म्हणजे युपेशचा कायमचा या जगातून नाहीसा करणे. नवरा बायकोतील भांडण धुमसत असतानाच युपेश बेपत्ता झाला. आपला पती बेपत्ता झाल्याचे दुःख करत देविकाने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस त्याचा शोध घेऊ लागले. युपेश बेपत्ता झाल्याने पोलीस पथक त्याचा शोध घेत होते. त्यासाठी स्वतंत्र पथके तयार करण्यात आली होती. बेपत्ता युवतीचे कुटुंब, जमीन वाटप व वैयक्तिक जीवनाची माहिती गोळा केली जात होती, पण हाती काहीच लागत नव्हते. पाहता पाहता 5 महिने होऊन गेले. मे 2024चा महिना सुरू झाला. दरम्यान युपेशची पत्नी देविकाशी मुकुंद त्रिपाठीचे अनैतिक संबंध होते अशी माहिती पोलिसांना मिळाली. या संबंधावरून अनेकदा पती पत्नीमध्ये वाद होत असल्याचे उघड झाले. मग मात्र पोलिसांनी संशयातून मुकुंद त्रिपाठी याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. सुरुवातीला त्याने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांसमोर तो जास्त काळ टिकाव धरू शकला नाही. त्याने पोलिसांसमोर सारा घटनाक्रम उघड केला. संशयिताने सांगितले की युपेश चंद्राकरच्या घराशेजारी भाड्याच्या खोलीत राहतो आणि देविका चंद्राकर सोबत माझे अनैतिक संबंध होते. तिच्या नवऱ्याच्या अनुपस्थितीत आम्ही अनेकदा एकमेकांना भेटायचो. अनेक वेळा आमच्या घरीही शरीर संबंध केले होते. तेव्हा देविका मला सांगायची की तिच्या पतीवर खूप नाराज आहे आणि त्याला आपल्या मार्गातून बाजूला काढले पाहिजे. मग युपेशचा काटा कसा काढायचा याचे नियोजन सुरू केले. एके दिवशी तिच्या नवऱ्याने तिला माझ्या खोलीतून बाहेर पडताना पाहिले. त्या दिवसापासून तो आमच्यावर संशय घेऊ लागला. 8 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1च्या सुमारास माझ्या दारावर टकटक झाली. मी बाहेर आलो तेव्हा देविका आणि तिची आई तिथे उभ्या होत्या. तिने मला सांगितले युपेश तिला खूप शिवीगाळ करत होता. तसेच युपेशने तिला मारण्यासाठी काठी उचलली तेव्हा देविकाने ती काठी हिसकून घेतली. हे ऐकून मला राग आला. मी रागाच्या भरात तिच्याबरोबर तिच्या घरी गेलो. तिथे मी तिच्या पतीला मारहाण केली. या धक्काबुक्कीत तो डोक्यावर पडला आणि त्याचा श्वास थांबला. मग आम्ही तिघांनी मिळून त्याला देविकाच्या बेडवर झोपवले. त्यानंतर मी माझ्या खोलीत आलो. देविका तिची मुलगी मेधा हिला घेण्यासाठी शाळेत गेली. त्यानंतर मी देविकाच्या खोलीत गेलो आणि युपेशला ओढत माझ्या खोलीत घेऊन गेलो. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास देविकाला फोन करून सांगितले, काम झाले आहे, तुम्ही घरी या. काही वेळाने ते परत आले. मी नायलॉन दोरी आणि प्लॅस्टिकचे बंडल विकत घेऊन माझ्या खोलीत ठेवले. त्यानंतर आम्ही तिघांनी मिळून युपेशचे तोंड पांढऱ्या कपड्यांनी बांधले. मृतदेह दोरीने घट्ट बांधून त्याने एका बॉक्समध्ये ठेवला होता. दुपारी 2:30च्या सुमारास मी एका रिक्षावाल्याला आणले आणि खोलीतून खेचून बॉक्स बाहेर काढला. तो बॉक्स रिक्षातून लोहानी बिल्डिंगमधील माझ्या भाड्याच्या ऑफिसमध्ये नेला.
तिथे बॉक्स ठेवून खोलीला कुलूप लावले आणि त्यानंतर कुडर, फावडे, खोरे घेऊन गेलो. रात्री मुलीला झोपवल्यानंतर वेदिका आली. मग आम्ही दोघांनी लोहानी बिल्डिंगमधील ऑफिसजवळील तिसऱ्या खोलीत सुमारे 5 फूट खड्डा खोदून घरी परतलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 डिसेंबर 2023 रोजी मी देविकासोबत जाऊन मिठाची पिशवी घेतली आणि लोहानी बिल्डिंगमध्ये गेलो. सर्व मीठ काढून खड्ड्यात टाकले आणि बॉक्समधून मृतदेह बाहेर काढून त्या खड्ड्यात पुरला. त्याने दिलेल्या या कबुलीनंतर पोलिसांनी जलद गतीने हालचाली करत देविता हिलाही ताब्यात घेतले. पोलीस स्टेशन शहर कोतवाली येथे भारतीय दंड संहिता Kalam 302 नुसार गुन्हा दाखल केला असून ते दोघेही आता पोलीस कोठडीमध्ये आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.